नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं vedic wisdom marathi या चॅनलवर, जिथे आपण वेद, संस्कृत मंत्र आणि प्राचीन भारतीय ज्ञान यांचा आधुनिक जीवनात कसा उपयोग करता येईल, आपली संस्कृती, परंपरा आणि धार्मिक विचार यांच्या मागचा योग्य वैज्ञानिक अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न करतो. आज आपण जाणून घेणार आहोत एक विशेष दिवस, दीप अमावस्या म्हणजे काय, ती का साजरी केली जाते आणि तिच्या मागील एक मनोरंजक कथा. दीप अमावस्या म्हणजे आषाढ महिन्यातील अमावस्या. ही अमावस्या मुख्यतः दीपपूजनासाठी ओळखली जाते. या दिवशी आपण घरातील सर्व दिवे, समया, पणत्या यांचे पूजन करतो. ही अमावस्या अंधकारावर प्रकाशाचा विजय दर्शवते आणि मनातील नकारात्मकतेचा नाश करून तेज, शुद्धता आणि आरोग्य प्रकट करते. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. दिव्या दिव्या दीपत्कार कानी कुंडल मोतीहार, दिवा लावला देवापाशी उजेड पडला तुळशीपाशी. आपण सर्वजण लहानपणापासून नित्यनेमाने ही प्रार्थना दिवे लागणीच्या वेळी ऐकत आलो आहोत. पूर्वी असा नियमच होता, दिवे लागणीची वेळ झाली की घरातील सर्व लहान मुले हातपाय स्वच्छ धुवून देवापुढे दिवा लावला की शुभं करोती, नंतर पर्वचा म्हणजे बाराखडी म्हणायची. त्यामुळे संध्याकाळच्या वेळी वातावरण अतिशय प्रसन्न असायचं. पण मग रोज हे का केलं जायचं, दररोज देवासमोर दिवा का लावला जायचा हे समजून घेऊयात. आपल्या संस्कृतीत पणती, समई, निरांजन, दिवा याला खूप महत्त्व आहे. देवघरात देवाला देवाची आरती करताना किंवा कोणाच्या वाढदिवसाला किंवा इतर शुभ प्रसंगी औक्षण करताना दिवा लावला जातो. एखाद्या समारंभ किंवा कार्यक्रमाची सुरुवात देखील दीप प्रज्वलन करून केली जाते. देवघरात देवाला दिवा लावण्याचा अर्थ म्हणजे प्रत्यक्ष आपली प्राणज्योत देवाला अर्पण करणे. दिव्याची ज्योत ही आपल्या प्राणज्योतीचे प्रतीक आहे. तेव्हा बाकी जास्तीचे काही केले नाही तरी चालेल, पण देवघरात दिवा हा नेहमी न चुकता लावावा, कारण आपण निरोगी आयुष्य जगत असतो ते केवळ ईश्वरी कृपेने. आपल्याला सतत ही जाणीव असावी आणि देवाबद्दलची ही कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा एक अगदी साधा, सोपा, सरळ मार्ग.
आषाढ अमावस्या म्हणजे श्रावण महिना सुरू होण्याआधीचा दिवस. या दिवशी दीप अमावस्या असते. या दिवशी घरातील सर्व दिवे स्वच्छ धुवून, घासून पुसून त्यांची मनोभावे पूजा केली जाते. खरं तर श्रावण सुरू झाल्यानंतर काय होतं की रात्रीचा कालावधी वाढत जातो आणि दिवसाचा कालावधी लहान होत जातो. रात्रीचा कालावधी वाढणं म्हणजे अंधकार वाढत जातो. त्यामुळे येणाऱ्या ऋतूसाठी, येणाऱ्या दिवसांसाठी आपल्या घरातले सगळे दिवे घासून पुसून स्वच्छ करून त्यामुळे आपल्या घरातले सगळे दिवे घासून पुसून स्वच्छ करून येणाऱ्या अंधकाराला आम्ही प्रकाशाने सज्ज आहोत, प्र-, आमची तयारी झालेली आहे, हे खरं तर या दीप अमावस्येतून आपल्याला सांगितलं जातं. चातुर्मासाच्या पुस्तकामध्ये दिव्याची अमावस्या याबद्दल एक कथा सांगितली आहे. आपण आता ती कथा पाहूयात. पूर्वी एक राणी होती जिला प्रकाश नकोसा वाटायचा. तिने आपल्या राज्यात दिवे लावण्यावर बंदी घातली. त्यामुळे राज्यात अंधकार, रोग आणि दारिद्र्य पसरले. तेव्हा संतांनी राणीला समजावलं की प्रकाश म्हणजे सत्वगुण, तो नष्ट केल्याने आसुरी प्रवृत्ती आपल्या राज्यात वाढल्या आहेत. यावरून राणीला लक्षात राणीला तिची चूक लक्षात आली आणि येणाऱ्या अमावस्येला दिव्यांची आरती करून तिने संपूर्ण राज्यात प्रकाश तिने संपूर्ण राज्य प्रकाशमय केले. तेव्हापासून ही अमावस्या दीप अमावस्या म्हणून ओळखली जाते. या दिवशी दिव्यांची मनोभावे पूजा केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. असे म्हणतात की या दीप अमावस्येला मनोभावे दिव्यांची पूजा केल्याने लक्ष्मीची प्राप्ती होते, घरातील शांती, सात्विकता वाढते. पुढे येणाऱ्या सणावारांच्या सणा पुढे येणाऱ्या सणावारांची शुभ कार्याची सुरुवात करण्यासाठीचा अत्यंत योग्य दिवस म्हणजे ही आषाढ अमावस्या. तर अशा प्रकारे दीप अमावस्या साजरी करून आपण आपल्या आयुष्यात प्रकाश, शुद्धता आणि सकारात्मकता आणू शकतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या vedic wisdom marathi या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात एक नवीन श्लोक, मंत्र आणि कथा घेऊन.